जय हिंद सर्व मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात MPSC, ठीक आहे, जाहिरात. या जाहिरातीमध्ये सर्वात महत्त्वाचा बदल तो म्हणजे EWS. आता तुमचे सर्व प्रश्न इथे घेणार आहे, काळजी करू नका. EWSच ठेवलं तर काय होणार आहे, SEBC नाही केलं तर काय होणार आहे. दुसरी गोष्ट, कुणबी आहे त्याचं OBC सध्या ऑप्शन नाही दिलं मग काय करायचं. घाई करू नका, काळजी करू नका, वेळ आहे फॉर्म भरायला, सर्व मुद्दे तुमचे घेतो, काळजी करू नका, ठीक आहे. आता बघा, या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे तुमचा, फॉर्म संबंधात सर्वांचा. नवीन फॉर्म भरता येणार आहेत का, तर नवीनला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पर्याय उपलब्ध करून दिला नाही. अजून तारीख आहे, सांगता येत नाही, आयोग पुन्हा त्या ठिकाणी काय करू शकतो, नवीनला सुद्धा चान्स देऊ शकतो, पण सध्याच्याला कुठल्याही प्रकारे नवीन मुलगा फॉर्म भरू शकत नाही. परंतु SEBC मध्ये आहे, त्यांनी फॉर्मच भरला नाही, नवीन फॉर्म भरू शकतो तो, लक्षात असू द्या. बाकी कुठल्याच कास्टला नवीन त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. आता EWS आहे, SEBC जर त्यांनी नाही केलं, त्याला EWSच राहायचं असेल तर काय आहे, तुमचे सर्व प्रश्न या ठिकाणी घेतोय. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. बघा, महत्त्वाचा मुद्दा तुमचा सर्वात अगोदर या फॉर्म संदर्भात काय आहे की EWS आहे, तर या EWS तुम्ही EWSच ठेवलं तर काय होणार आहे, ठीक आहे. EWS आहे आणि EWSच ठेवलं, यामध्ये बदलच नाही केला तर काय होणार आहे. आणि कोण आहे जे EWSच ठेवू शकतं, कोण आहे जे EWS ठेवू शकतं आणि कोण आहे जे EWS ठेवू शकत नाही. बघा, आता जे मुलं EWS मध्ये आहे, मराठा कास्टचे सर्व ज्यांची मराठा कास्ट आहे, मग ते कुणबी मराठा असतील किंवा नुसतं मराठा असतील, या सर्वांना लक्षात असू द्या, सर्वजण त्या ठिकाणी EWS ठेवू शकत नाहीत, EWS ठेवू शकत नाही. जर त्यांनी EWS ठेवलं तर होणार काय, यांचं उपरूपांतर होणार ओपनमध्ये. मग तुमचा त्या ठिकाणी ओपनमध्ये विचार केला जाणार, ना की त्या ठिकाणी SEBC मध्ये विचार केला जाणार. एखादा मुलगा आहे ज्याने त्या ठिकाणी काय केलंय, काही चेंजेस नाही केला, EWS ठेवलाय, मग बस बोंबलं, तिथं काय होणार आहे, इथं जाणार तुमचं ओपनमध्ये, तो मुलगा जाणार ओपनमध्ये. परंतु कोण, बघा EWS हे सेक्शन कोणासाठी, जे ओपनमध्ये आहे, ज्यांना कुठलाच त्या ठिकाणी आरक्षण नाही आणि त्यातले त्यात ओपनमध्ये आर्थिक दुर्बळ घटक आहे, त्यांनाच त्या ठिकाणी EWS मध्ये ठेवतात. आता EWS मधला महत्त्वाचा घटक होता मराठा, मराठ्यांचं त्या ठिकाणी आरक्षण SEBC मध्ये गेलेलं आहे, त्यामुळे EWSचं कट ऑफ करून. दुसरी गोष्ट, आता या EWS मध्ये बघा तुमचे सर्व प्रश्न बघा, ज्यांना SEBC certificate मिळाले ते लगेच तुम्ही चेंज करू शकता, काय हरकत नाही, त्यांना अडचण नाही.
आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या की आयोग पुन्हा त्या ठिकाणी चेंज करू शकतो, आयोगाच्या त्या ठिकाणी लक्षात आले नसतील तर ते पण आपण या ठिकाणी घेऊया. आता दुसरा मुद्दा आहे EWS मध्ये आहे परंतु मी कुणबी सर्टिफिकेट काढलेला आहे. EWS मध्ये आहे, मी कुणबी त्या ठिकाणी सर्टिफिकेट काढले तर मग तिथं आयोगाने मला चेंजेस करण्यासाठी कुठलीच संधी दिली नाही, मग काय करायचं हे पण महत्त्वाचं आहे. तर त्यांच्यासाठी एक 2-3 दिवस थांबा मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी तुमच्यासाठी नवीन एक MPSC मध्ये चेंजेस होऊ शकतात, कारण त्यांना या गोष्टीची अजून कल्पना नाही आहे. जसं तुम्ही ईमेल करताल किंवा त्या ठिकाणी पाठपुरावा आपण करणार आहोत, या पाठपुरावामध्ये काय होणार आहे तिथं ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. परंतु नवीन मुलगा आहे, फॉर्मच नाही भरला आणि SEBC मध्ये आहे, तो फॉर्म भरू शकतो तर भरू शकतो. बघा बघा आता मी EWS मधून फॉर्म भरला होता, मला सध्या SEBC नको आहे, सध्या मला तुमच्या कमेंट दिसत नाही, फक्त काही सेकंद वेट करा, तुमचे सर्व प्रश्न घेतो मी इथं, सर्व एक एक प्रश्न घेतो, सर्व प्रश्नाची उत्तर मिळतील तुम्हाला. SEBC नको आहे, मग त्यामध्ये तुम्हाला काही चेंज नाही करायचा तर तुम्हाला आपोआप मग काय होणार, EWS मधून तुम्ही राहणार का, तर EWS मधून तुम्ही ओपनमध्ये जाणार. आता दुसरा प्रश्न आहे, असे ज्यांना वाटते की SEBC वाल्यांना राज्यामध्ये आता EWS मिळणार नाही, लक्षात असू द्या, SEBC आहे त्यांना कुठल्याही प्रकारे SEBC, एक मिनिट, SEBC, ठीक, हे SEBC आहे, हे आता EWS मध्ये फॉर्म भरू शकत नाही कुठलाच येणाऱ्या राज्यसेवेच्या कुठल्या असतील इतर जागा सरळ सेवा यानंतरच्या, तर त्यांना SEBC मध्ये वेगळं 10% आरक्षण दिलेलं आहे. ठीक आहे, आणि यामध्ये कोण आहे, फक्त मराठा कास्टची मुलं आहे, OBC वाल्यांना मिळणार. हां, आणि EWS मध्ये सुद्धा तुम्हाला सांगितले ओपन मधलंच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे, म्हणजे EWS ते राहू शकतात. ठीक आहे, सर्वात मोठी अडचण कोणाला आहे तर कुणबीवाल्याला. ते अजून वेट करा, वेळ आहे फॉर्म भरायला, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, दुसरी गोष्ट SEBC सध्या मिळत नाही, काढलं नाही आम्ही SEBC आणि सध्या ते मिळत नाही मित्रांनो. मग अशा वेळेस काय करायचं, नॉन क्रिमिनल काढून घ्या. अशा वेळेस काय करा, नॉन क्रिमिनल आहे ते नॉन क्रिमिनल काढून घ्या, नॉन क्रिमिनल काढून घ्या. त्या नॉन क्रिमिनल सुद्धा तुम्हाला SEBC मध्ये फॉर्म भरता येईल. अनेक दिवस टेलिग्रामला आपण तेच टाकलं होतं की SEBC आहे, सर्टिफिकेट काढून घ्या. ठीक आहे, झाले. हां, आता नवीन फॉर्म आले बघा, नवीन फॉर्म कोणाला भरता येतं नवीन फॉर्म? SCBC मध्ये आहे, नवीन फॉर्म भरायचा तर भरू शकतो. नवीन फॉर्म भरायचा आहे तर SCBC वाला आहे तर भरू शकतो, लक्षात असू द्या. ओपनमध्ये अगोदर त्या ठिकाणी EWS होतं, एजमध्ये बसत नव्हता, परंतु या ठिकाणी आता तुम्ही SBC वाल्यांना किंवा काही कारणामुळे SCBC वाल्याचा फॉर्म भरला नाही तर नवीन SCBC वाला फॉर्म भरू शकतो. इतर कास्टवाला कुठलाच त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. फक्त काही दिवस थांबा, तुमचं त्या ठिकाणी SCBC निघलं नाही निवडणूक, ठीक आहे, तर तरीसुद्धा त्या ठिकाणी अजूनही त्या ठिकाणी प्राधिकरणची जी लिंक आहे ती ओपन होत नाही. तुमची ओपन होत असेल तर एकदा चेक करा त्या ठिकाणी की केवळ त्या ठिकाणी EWSचं SCBC okay किंवा ओके बटन आहे, येस आहे, ते केलं तर जमतं का, एकदा सर्वजण चेक करा, कारण माझ्याकडून ते ओपन होत नाही सध्याच्याला. ठीक आहे, तुमच्याकडून होत आहे का एकदा चेक करा सर्वजण. आणि कमेंट सुद्धा घेतो, एक सेकंड थांबा. ठीक आहे, एक सेकंड, एक सेकंड, तुमचे सर्व प्रश्न घेतो, एकच सेकंड थांबा. हां सर, OBC मधून फॉर्म भरायला आहे, विकल्पमध्ये बदल करता येणार नाही का? न्यू पोस्ट घ्या, हेच आहे, तेच म्हणतो मी. बघा इथं तुमची कमेंट आली ना, तर सध्या त्या ठिकाणी MPSCने कुठलंच तसं ऑप्शन दिलं नाही की तुम्ही EWS आहात आणि तुम्हाला OBC मध्ये फॉर्म काय करायचा, बदल करायचा SBC न घेता, कारण तुम्ही कुणबी सर्टिफिकेट काढलेला आहे. ठीक आहे, चला पावसाचा अंदाज आहे. EWS to SCBC update कधी करायचं, नोटिफिकेशन आलं का? रणजित जाधव, या ठिकाणी सध्या प्राधिकरणची जी लिंक आहे ती ओपन होत नाहीये. ठीक आहे, एक 2 दिवस वेट करा सर्वजण, 2 दिवस वेट करा, त्यानंतर OBCचा सुद्धा त्या ठिकाणी पर्याय आहे तो ओपन होईल. ठीक आहे, आणि एक हलगर्जीपणा करू नका. कुठला हलगर्जीपणा, की माझं EWS आहे, मी फॉर्म भरला, मी मराठा आहे आणि मी यामध्ये चेंज करणार नाही, यामध्ये काय करणार नाही, चेंजेस करणार नाही, मी EWS ठेवील. तर तुम्ही EWSच ठेवलं तर तुमचा विचार डायरेक्ट ओपनमध्ये केला जाणार आहे. ठीक आहे, SCBC मध्ये तुमचा विचार केला जाणार नाही, म्हणून त्या ठिकाणी हलगर्जीपणा न करता EWSचं त्या ठिकाणी SCBC करून घ्या. जे EWSमध्ये ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलं आहे ते OBC करून घ्या. आता OBCचा सध्याच्याला कुठल्याही प्रकारे ऑप्शन दिलं नाही, कुठल्याही प्रकारे पर्याय दिला नाही, तर त्यांनी काय करायचं, थोडं काही दिवस वेट करा, एक 2-4 दिवस वेट करा, त्या ठिकाणी नवीन तुमचं त्या ठिकाणी पर्याय असेल. 2 ते 4 दिवस वेट करा, जास्त दिवस वेट करायची आवश्यकता तुम्हाला त्या ठिकाणी नसणार. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तर नक्की त्या ठिकाणी कमेंट करा मित्रांनो, तुमचे सर्व प्रश्न कमेंट करा एकदा.
जे काही प्रश्न असेल ते कमेंट करा, सर्व प्रश्नाचे तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळतील. काळजी करून अनेक तुम्हीच नाही, अनेक मित्र आहेत, अनेक मुलं आहेत त्या ठिकाणी ज्यांचे प्रश्न आहेत सध्या. मग आता सर सध्या SEBC निघत नाही, मग काय करू, नॉन क्रिमिनल काढू का? नॉन क्रिमिनल सुद्धा निघत नाही, मग सध्याच्याला काय करू, तिथं गेले स्टाफच नाही तिथं. तर मित्रांनो MPSC एक 2 ते 4 दिवस, 2 ते 4 दिवस वेट करा, वेट करा. त्यांच्याकडे अनेक ईमेल जातील, लक्षात असू द्या, त्यांच्या लक्षात ही चूक येऊन जाईल. आणि त्या ठिकाणी OBC हा एक पर्याय असेल, ठीक आहे. आणि SEBC certificate नसेल तरी सुद्धा त्या ठिकाणी काय करता येऊ शकतं, केवळ यस नो पर्याय देऊ शकतात. त्यामध्ये मोडतात का तर यस करा, नॉन क्रिमिनल आहे का सध्याच्याला तर नाही करून टाका तिथं, कारण असं ऑप्शन देतील एक 2-4 दिवस थांबा, त्यांनी कुठल्याही प्रकारे अजून अपडेट केलेलं नाही. बघा OBC भरला, आता न्यू पोस्ट ॲड झाल्या, विकल्प सादर काय करावे. बघा ती सुद्धा महत्त्वाचं. बघा एक अगोदर जागा कमी होत्या, ठीक आहे, जागा वाढ झालेली आहे, तर यामुळे सुद्धा अनेक मुलं आहेत, तर त्याचा सुद्धा प्रश्न आहे, तर तो सुद्धा एक मार्गी लागू शकतो. 2-4 दिवस वेट करा, 1-2 दिवस सर्वांना त्या ठिकाणी थांबावं लागणार. फक्त महत्त्वाचा प्रश्न आहे EWS वाल्यांचा, पुन्हा पुन्हा सांगतो, EWS वाले लक्षात असू द्या, EWS ठेवू नका, त्याचं SEBC करा. हा, आणि तुमच्या जर जास्तच्या असेल तर मग काहीच ना करू, गप्प बसा, काहीच ना करू का, कुठलाच बदल करू नका, तुम्हाला ऑटोमॅटिक आयोग ओपनमध्ये टाकून देते. कशात? ओपनमध्ये टाकून देते. फक्त प्रश्न राहिला आहे OBC वाल्यांचा, 1-2 दिवस वेट करा, त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा ऑप्शन येऊन जाईल OBC वाल्यांना, OBC वाल्यांना सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन असतील. हां, आता इथं हां एक मराठा समाजात जेवढे काही मुलं आहेत ते एक तर SEBC मध्ये जातील किंवा OBC मध्ये जातील. त्यामुळे EWS जे आहे या EWSचा तुमचा राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये विचार केला जाणार नाही, लक्षात असू द्या. इथं MPSCला तुमचा मराठा समाजाचे जे मुलं आहेत, एक सेकंड, हां, मराठा समाजाच्या मुलांचा कुठल्याच प्रकारे त्या ठिकाणी विचार केला जाणार नाही. तुम्ही आता SEBC झालेला आहात, काय झालंय, SEBC झालाय, तुमचं EWS मधलं आरक्षण आता त्या ठिकाणी राहिलेलं नाहीये, त्यामुळे तुम्ही या EWSचा फायदा घेऊ शकत नाही, लाभ घेऊ शकत नाही, एवढं लक्षात असू द्या, करून घ्या. हा OBCचा 2-4 दिवस वेट करा, होऊन जाईल सर्वांचं त्या ठिकाणी.
फक्त इथं एक फायदा आता EWS वाल्याला होणार आहे. इथं खूप एक EWS वाले जे मुलं आहेत ना, EWS बघा, या EWS मधून मराठा समाजाची मुलं जर बाहेर पडले, मराठा समाज 10% आरक्षण त्यांना वेगळं SBC मध्ये दिलंय. आता हे जे EWS आहे ना, यांचं मेरिट बघा, यांचं कट ऑफ सर्वात कमी लागणार मित्रांनो. यांचं कट ऑफ आता SC लेवलच्या पेक्षा कमी लागण्याचे चान्सेस जास्त आहे, लक्षात असू द्या. EWSचे कट ऑफ सर्वात कमी कट ऑफ लागतं ST कास्टचं, कोणाचं लागतं STचं, त्याच्यानंतर असतं SCचं. परंतु आता या दोघांच्या मधामध्ये EWS वाल्यांचं कट ऑफ लागू शकतं. कशामुळं? कारण मराठा समाज हा जो आहे, अनेक खूप मुलं आहेत जे EWSमध्ये आहेत, मराठा समाजाचे आहेत, ते मुलं इथून बाहेर पडले, इथून बाहेर पडले EWSमधून, मग यांना इतर जे EWSमध्ये आहेत ओपनवाले आहेत, ठीक आहे, तर त्यांना 100% इथं फायदा आहे. ST आणि SCच्या मधातच यांचं मेरिट असणार आहे. MPSC clerk result कधी आहे? बघा, MPSC clerk Prashant एक 30 मेच्या दरम्यान तुमचा रिझल्ट लागण्याचा चान्स. MPSC क्लार्कवाले प्रशांत, MPSC क्लार्कचा जो रिझल्ट आहे त्यांनी जरी त्या ठिकाणी प्राधिकरण कोर्टचं जरी कारण दिलं असेल तरी मित्रांनो काळजी करू नका. आंतरनिर्णय एक 30 मे पर्यंत तुमचा MPSC क्लार्कचा रिझल्ट असण्याचे चान्सेस जास्त आहे, 30 मे पर्यंत. आणि कट ऑफवर बोलायचं ते कट ऑफवर तर आता बोलणं सोडून द्या. अनेक जणांना वेगवेगळं सांगितले, तुमची जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थिती सध्या आहे त्याच फक्त टायपिंग कंटिन्यू ठेवा, टायपिंग बंद करू नका, ठीक आहे. चल एक सेकंड, कंबाईन ॲड कधी पण तेच तेच मी कालच तुमचं लेक्चर घेतलंय. कंबाईन ॲड सोबत बघा, कंबाईनचे ॲड पण 30 तारखेलाच बघा, नवीन जाहिरात जी असणार आहे कंबाईनची, ग्रुप बी आणि सीची नवीन जाहिरात, ती सुद्धा त्या ठिकाणी मित्रांनो 30 मे पर्यंत येण्याचे चान्सेस आहे. नवीन जाहिरात गट ब आणि गट क ची, गट ब आणि त्या ठिकाणी गट क दोन्हीची त्या ठिकाणी नवीन जाहिरात आहे, ही एक 30 मेच्या पर्यंत येऊ शकते. 30 मे खूप जर गेली तर एक 5 जूनपर्यंत, जर वाढलीच नाही झाली, ठीक आहे, शक्यता आहे 30 मेपर्यंत तुमची जाहिरात येणार. दुसरी गोष्ट, ग्रुप सीचा रिझल्ट सुद्धा 30 मे दरम्यान लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. चला तन्वीरवाले नक्की हा MPSC क्लार्कवाले टायपिंग चालू ठेवा, ओके. आणि MPSC राज्यसेवावाले जे फॉर्म संदर्भात जे काही तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडून द्या. EWS वाले जे असतील तर EWS वाले SBC काढून घ्या. गावाकडे तुमचं जाणं होत नसेल तर गावाकडे तुम्ही न जाता तुमच्या मित्रांना सांगा, जे तुमचे रिलेटिव्ह आहेत, ठीक आहे, भाऊ आहेत, ते त्यांना सांगा, तर होऊन जाईल तुमचं.
ओके, चला थांबतो मित्रांनो. काळजी करू नका. काही प्रश्न असतील तर महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, कॉन्टॅक्ट करा. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा जो ग्रुप आहे महान्यू अपडेट, आणि एक स्मॉलमध्ये MPSC insight नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, MPSC insight, इथं सुद्धा तुम्हाला सर्व माहिती मिळते. या चॅनलसुद्धा करा. आणि त्या ठिकाणी अजून काही प्रश्न असतील तर आपला नंबर आहे त्या ठिकाणी, काळजी 8999, ठीक आहे, 609359 हा नंबर आहे. व्हॉट्सअपला फक्त त्या ठिकाणी SMS करा, ठीक आहे, कॉल करू नका. थांबतो मित्रांनो.